सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत. आज खूप दिवसांनी ना असं ऊन पडलेले, त्याच्यामुळे हे कांदे वाळायला घातलेले आहेत. हे कांदे आईने येताना आणले होते. ऊन असल्यामुळं आई अशी बसलेली आहे उन्हाला. माझं चालू आहे घटाला माळ बनवायचं आणि आधीच्याही माळा मी जास्वंदीच्या फुलांच्याच माळा बनवलेल्या आहेत. खरं म्हणजे आमच्याकडे की नाही तरवडाच्या फुलांच्या माळाला मान असतो, पण तरवडाची फुलं आता कुठंच नाही राहिलेली, तरवडाची फुलंच नाही आहेत. आमच्याकडं जास्वंदाची फुलं भरपूर आहेत, त्यामुळं मी जास्वंदाच्या फुलांचीच माळ बनवायला लागलेली आहे. सुईमध्ये फुलं ओवून माळ बनवण्यापेक्षा गाठी मारून मी अशी जास्वंदाच्या फुलाची माळ बनवलेली आहे. आणि आम्ही तुळशीमध्ये घट बसवलेला आहे. तुळशीमध्ये आमच्याकडं घट बसवतात, तर तुळशीच्या घटासाठी छोटी माळ केलेली आहे आणि घरातल्या घटासाठी अशी मोठी माळ जास्वंदाच्या फुलाची केलेली आहे. आता तुळशीतल्या घटाला पहिल्यांदा माळ घालून घेते. आमच्या घराशेजारी भरपूर झाडं आहेत आणि झाडावरती खूप पक्षी येतात आणि पक्षी आहे ना घट लगेच खातात, म्हणजे धान्यच असतं ना घटामध्ये, त्याच्यामुळं घटामध्ये अजिबात ठेवत नाहीत. घट व्यवस्थित सगळा विस्कटून टाकतात आणि धान्यही खातात. पण घट बसवण्याची तुळशीमध्ये पहिल्यापासूनच परंपरा असल्यामुळं तुळशीमध्येही घट बसवलेला आहे आणि तुळशीलाही मी रोज माळ घालत असते, तुळशीमधल्या घटालाही. आता तुळशीमधल्या घटालाही मी अशी माळ घालून घेतलेली आहे आणि आता घरातल्या घटालाही माळ घालून घेते. घरातल्या घटाला मी अशी मोठी माळ बनवलेली आहे आणि तीही मी आता घटाला घालून घ्यायला लागलेली आहे. नवरत्न चालू झालं की आमच्याकडं आराधी मंडळी जोगवा मागणारे सकाळपासूनच यायला चालू होतं, पण 2-3 दिवस पाऊस होता त्याच्यामुळं कोणीही आलं नव्हतं. आज छान ऊन पडलेलं आहे, त्यामुळं सकाळपासूनच बायका यायला चालू झालेले. आणि पहिलं जसं पीठ मीठ तेल आणि आपण जी देईल ती ओवाळणी घ्यायची, पण आता तसं राहिलेलं नाही. आता धान्य आणि उपवासाची गोष्टी असंही मागतात आणि स्वखुशीने द्यायला काय हरकत नाही, कारण वर्षातूनच एकदाच येतात सगळेजण. तुमच्याकडे येतात का अशी आराधी मंडळी ते मला नक्की सांगा. तुम्ही आता पीठ आणि हे काय घेत नाही है ना?
नाही. गव्हा ना.
गहू बघा आहे की
मकान गव्हा ना सणाला.
विकत आणतोय आम्ही.
हे काय असं नाही नाही असं नाही.
काय आणायचं ते? गहू आणून द्या नाही तर मका आणून तुमच्या मनानं असं.
कंच बी काय बी नाही
<laughs> मी मला वाटलेच तुम्ही आता आई म्हणली तो पण मी आले बाहेर, म्हटलं आता इकडूनच येते त्या.
बोलते त्या या
त्यांच्या कपाळाला द्यायचं.
नाही नाही, तिचं डोळ्याचं ऑपरेशन झाले, तिला काय करणार.
नाही, बरं.
असू दे.
काय करायचं, चिखलात लुगडा आवरावा काय देव आवरावा.
माझ्यासाठी उपवासाचं काहीच बनवलं नव्हतं, तर आता आहे ना भेंडी धुवून घेतलेली आहे आणि कापून घेते. भेंडीबरोबर खाण्यासाठी भाकरीचे पीठही बनवून घेतलेले. भगर आणि साबुदाणा घरच्या गिरणीमध्ये टाकला होता आणि तोही दळून घेतलेला आहे. 1 किलो भगरीसाठी पाव किलो साबुदाणा घेतलेला आहे आणि तेही पीठ दळून घेतलेले आहे. तर आता भेंडीबरोबर खाण्यासाठी भाकरी बनवणार आहे, पण पहिल्यांदा मी आता ही भेंडी कापून घेतलेली आहे आणि आता भाकरी बनवायला लागलेली आहे. भगरीची भाकरी बनवण्यासाठी मी आहे ना पाणी उकळून घेतलेले. मी शक्यतो आहे ना कुठलीही म्हणजे ज्वारीची भाकरी बनवण्यासाठी पाणी गरमच करून घेते. गरम पाण्यामुळे पिठाला चिकटपणा येतो आणि भाकरी छान होते. तर आता ह्या उपवासाची भाकरी बनवण्यासाठी मी पाणी उकळूनच घेतलेले आणि आता भाकरी बनवून घेते. भेंडीची भाजी बनवण्यासाठी हिरवी मिरची बारीक करून घेतलेली आहे आणि आता ही कापलेली भेंडी हिरवी मिरचीमध्ये टाकून घेतलेली आहे आणि तुपामध्ये छान अशा हलवून घेतलेली आहे. उपवासासाठी शेंगदाण्याचं तेल, खोबऱ्याचं तेल किंवा मग तूप वापरतात, तर मी आहे ना नारळाचं तेल वापरलेलं आहे. भेंडी छान अशी तेलामध्ये हलवून घेतलेली आहे आणि भेंडीमध्ये टाकलेले चवीनुसार मीठ. शेंगदाण्याचा कूटही मी बनवलेला आहे, थोडासा जाडसर शेंगदाण्याचा कूट बनवलेला आहे आणि आता थोडीशी हलवल्यानंतर मी शेंगदाण्याचा कूटही टाकलेला आहे. आणि एक 10 मिनटं लागतील भेंडी शिजायला, थोडी कोवळीच भेंडी आहे तर ना अशी आहे ना थोडा वेळ मी शिजू देणार आहे झाकून. आणि उपवासाची भेंडी तयार झाली, भाकरी तयार झालेली आहे. नैवेद्य दाखवून जेवण करायचे. आज खूप उशीर झालेला आहे. तर आता ही भेंडी तयार झालेली आहे, थोडा वेळ झाकून मी शिजवणार आहे. अशी भेंडी आणि भाकरी आता तयार झालेली आहे. नैवेद्य दाखवून जेवायचं आहे.